तर नमस्कार मित्रांनो, गुंड-पाटील गोट फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर सगळेजण जॉईन झाले त्यांनी पटपट कमेंट करत चला, कुठून बघताय काय. आज आपण ज्यांच्या डाऊट्स आहेत ते क्लिअर करणार आहे. तसंच शेळीपालनाविषयी चर्चा आपली प्रत्येक वेळेस होतच राहते. <coughs> भरपूर दिवस झाले आपले व्हिडिओ येत नाही आहेत, आणण्याचा प्रयत्न करतोय. आज म्हटलं रविवार आहे, बरेच दिवस झाला आपण लाईव्हला आलो नाही, आज जरा थोडंसं लाईव्हला यावं. भरपूर जणांच्या कमेंट्स पण आल्या आणि भरपूर जणांच्या व्हॉट्सअपला ज्यांच्याजवळ माझा नंबर आहे त्यांचा त्या त्यांनी मला बोलले पण की साहेब यूट्यूबला कधी लाईव्ह येणार आहात. प्रत्येक रविवारी येण्याचा प्रयत्न करतोय पण नाही आहे, थोडंसं कामानिमित्त पॉसिबल होत नाही. जे लाईव्हला जॉईन झाले त्यांनी कमेंट्स करत चला, कुठून बघताय व्हिडिओ. आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय, मुलाखती पण आणण्याचा प्रयत्न करतोय, पण कामातून टाइम भेटत नाही थोडासा. जॉब असो, शेळीचं शेळ्यांचं काम असू द्या, त्याच्यानंतर अजून बरंच काय आहे, त्यामुळे व्हिडिओला टाइम भेटत नाही. तर जे कोण लाईव्हला जॉईन झाले त्यांनी थोडंसं कमेंट करा, कोणी पण असो, जे लाईव्हला सगळे जॉईन झालेत त्यांनी कमेंट्स करत चला फक्त. आज आपण सगळ्यांचे डाऊट्स क्लिअर करणार आहे आणि थोडंसं शेळी पालनाविषयी बोलणार आहे किंवा बोकड पालनाविषयी, दोन्ही पण. बबलू खान पर महाराष्ट्र सर, तुमचा नंबर नंबर माझ्या इंस्टाग्राम बायोमध्ये नंबर आहे, लाईव्हला मी नंबर देत नाही आहे, इंस्टाग्रामच्या बायोमध्ये नंबर आहे. तर थोडासा लेट झाला आहे, मला वाटतं नऊ वाजून गेलेत, त्याच्यामुळं उशीर पण झालेला वाटतो, कारण प्रत्येक वेळेस माझा नऊला लाईव्ह संपतो, आठला चालू होतो, पण ह्यावेळेस थोडंसं कामानिमित्त बाहेर पण गेलो होतो, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला आहे. हां बाय, माझ्या बायोमध्ये नंबर आहे इंस्टाग्रामच्या आपल्या गुंड-पाटील गोट फार्म या इंस्टाग्राम I डीमध्ये बायोचा बायोमध्ये नंबर आहे. कारण लाईव्हला दिलं म्हणजे लगेच लगेच कॉल्स मेसेज चालू करतात. ऑलरेडी दिवसभरात साठ सत्तर ऐंशी कॉल्स येतात, त्याच्यातून जेवढे होतील तेवढे पॉसिबल होईल तेवढं मी कॉल अटेंड करतो. काही कामानिमित्त बाहेर गेलो असेल तर कॉल घेत नाही, पण बऱ्यापैकी सगळ्यांनी माझं म्हणणं आहे व्हॉट्सअपला मेसेज करा, रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर काय वाटतं तुम्हाला शेळी पालनाबद्दल, जरा थोडंसं मला क कळवा.
तुम्हाला काय वाटतं, शेळीपालन बरं की बोकड पालन बरं? जे लाईव्हला जॉईन झाले त्यांनी कमेंट्स करत चला, कारण आपला जो व्हिडिओ मी आत्ता लाईव्ह बंद पण करू शकतो, कारण तुम्ही जर प्रश्न विचारला नाही तर आपली म्हणजे एक चर्चा होणार नाही. तुम्हाला जे डाऊट्स आहेत ते पण क्लिअर होणार नाहीत, मला पण काय बोलता येणार नाही. थोडंसं कमेंट करत चला जे जॉईन झाले त्यांनी. मला वाटतं जवळपास दोन आठवड्यातून मी पहिल्यांदा लाईव्हला आलोय. दोन आठवडे झालं सलग जे काय आहेत ते व्हिडिओ टाकत राहतोय. आता सध्या काहीच व्हिडिओ माझ्याजवळ नाही आहेत, कुठं मुलाखत पण घेतली नाही, तरी पण मी प्रयत्न करतोय पुढच्या शनिवारी टाकण्याचा. तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत थोडंसं व्हिडिओ शेअर करत राहा, म्हणजे बिटलबद्दल लोकांच्या मनात जे डाऊट्स आहेत, जे काय बाबा गैरसमज आहेत ते क्लिअर होत राहतील. कुठून बघता व्हिडिओ कमेंट्स करून सांगा त्याला पटपट सगळेजण. पहिले सगळेजण लाईक करून घ्या व्हिडिओ, कसे वाटतात ते पण सांगा, आणि व्हिडिओ आवडत असतील तर सगळ्यांनी लाईक करा, थंब पाठवा सगळ्यांनी. बरं, सत्यवान लाटे हाय बोला, हाय सगळ्यांना नमस्कार, हाय हॅलो सगळ्यांना. थोडंसं प्रश्न विचारत चला शेळीपालनविषयी, बोकड पालनविषयी. मला पण खूप कंटाळा आहे, पण तरी पण म्हटलं लाईव्हला यावं. नमस्कार सर, नमस्कार नमस्कार. बोलला ना काहीतरी वेगळं, काहीतरी वेगळं. तुम्ही प्रश्न विचारा, मी बोलत राहीन वेगळं, काय विषय नाही. गंगाखेड प्रकाश, जे लाईव्हला आलेत त्यांनी आपले पहिले व्हिडिओ सगळे बघितलेत का? त्याच्यामध्ये काय डाऊट्स आहेत वगैरे वाटतात ते थोडंसं क्लिअर होईल, किंवा नवीन काय अडचणी असतील ते पण विचारत चला थोडंसं. भरपूर दिवस झालं म्हटलं लाईव्हला नाहीये, तर आज थोडंसं लाईव्हला येण्याचा प्रयत्न केला. लेट झालं तरी पण म्हटलं लाईव्हला जाऊया, जेवढे येतील तेवढे लोक येतील. सध्या थोडंसं फार्मवरती पण वातावरण माझं थोडंसं खराब आहे. मी जो नवीन खरेदी केला मेल आहे ते वातावरण थोडंसं मध्ये थंडी चालू झालेली होती, त्याच्यामुळे आजारी पडलाय. तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर हे बघा, इथं बसलेला आहे खाली, कारण थंडी त्याला वाजते, थोडंसं टेम्परेचर कमी आहे नाही. हे वरती बघा हीटर लावलेलं आहे पूर्ण. काही शेळ्या आतमध्ये बसलेल्या आहेत, काही शेळ्या तिकडे बाहेर जाऊन बसलेल्या आहेत अंधारामध्ये, असा विषय. कोण आहेत? आकाश दादा, नवीन गोट फार्म चालू करण्यासाठी कमीत कमी कितीपासून चालू करायला हवं? आता विषय कसा राहतो आपल्या बजेटवरती. मी स्वतः पहिलं गावरान शेळ्या पण होत्या आपल्याजवळ एक दोन, आणि म्हणजे फार्म आधी पण होता एक पंधरा वीस शेळ्यांचा आपला, पण आपण गाव गावठी एक गावरान केलं होतं, त्याच्यात प्रॉफिट वगैरे जास्त राहत नव्हतं. आणि गावरान शेळ्यांना कसं आहे, आजारी पडल्यानंतर लवकर समजत नव्हतं की कसं काय करायचं. तसं आत्ता माहिती आहे बऱ्यापैकी एक पंचवीस टक्के काम डॉक्टरांचं स्वतः करू शकतो मी.
म्हणजे बेसिक लेवल जे ट्रीटमेंट राहतं ते मी करू शकतो स्वतः, हे मला माहिती आहे की बाबा टेम्परेचर कुठली गोळी आल्यानंतर कमी येतं, टेम्परेचर किती असतं. माझ्याजवळ सगळं म्हणजे माझ्या बॉक्समध्ये गोळ्या असू द्या किंवा टेम्परेचर चेक करण्याची हे सगळं ठेवून दिलं. सत्यम लाटे, मला लाईव्हमध्ये जास्त मला कसं शिव्या पण द्यायला येतात असं नाही. हा जो कोण सत्यम लाटे आहे, हा जो आई बहिणीने काय बोलतोय भाई, तुला रिमूव्ह करून टाकलं, लक्षात ठेव. तू जो आहे ना तुला ब्लॉकच करतो, थांब. तुमची लायकी पण नाही रे भाड्यानो, लक्षात ठेवा. ही जी कमेंट्स वगैरे करतोय ना तू, लक्षात ठेव. अवकात म्हणजे कसं आहे ना, मागं खेचण्याचं काम करतेत ह्या अवलादींना. एकतर स्वतःला पण काय समजत नसतंय, घरी तर इज्जत देतच नाहीत, तो विषय वेगळा. करून तर आयुष्यात काय दाखवायचंच नाही. व मोकार उगीच हेलपाटा. जेलमध्ये येताना आईला त्रास, आईला बापाला त्रास, आणि बाहेर बोंबलत हिंडताना जगाला त्रास. त्यामुळे असेच कसं आहे ना, रिस्पेक्ट देतोय ना तर रिस्पेक्ट द्यायला पण शिका, लक्षात ठेवा. हा जो कोण सत्यम लाटे आहे, मला वाटतं हा फ्रॉड म्हणजे फेक I D आहे. ठीक आहे, तुला मी बघतो नंतर, आता काय नाही. तर आता आपण मुद्द्यावरती वळू थोडंसं. काय आहे, फालतू लोक पण येतात. शंभर लोकांमध्ये एक दोन चार नग असे असतात की काय बोलावं आता त्यांना. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. बोला, बोलत राहा. नाही तुमची लायकीच नाही हो. जो कोणी आता बोलला ना तसा, लक्षात ठेवा. एखादा पुढे जातोय ना, हा बोलत राहा. काय कसं आहे ना, एक मन दुखलं जातं हो, बाकी काय नाही. अं, नमस्कार, तुमचं नाव सांगा ना. तर माझं नाव आहे रोहित गुंड. मी आहे प्रॉपर आष्टी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आपला फार्म जो आहे तो पंढरपूरपासून दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावरती आष्टी म्हणून गाव आहे, तिथं आपला फार्म आहे. आणि आपण मला वाटतं जवळपास एक वर्ष होत आलं आत्ता. पण बिटलमध्ये आत्ता एक सहा महिने झालं मी अं, बिटलमध्ये काम करतोय. पहिलं गावरान शेळ्या होत्या आपल्याकडे. आकाश वास्टर, नमस्कार आकाश वास्टर. कुठून आहात आपण?
तर आपण जे आता बोकड पालन जे आहे ते पण आपण चालू करणार आहे सध्या, सगळ्यात महत्त्वाचं. कारण आता सध्या कसं आहे, ट्रेंड जसा आहे तसं वागायला लागतं. कारण आता सध्या हॉटेलवाल्यांचा ट्रेंड चालू आहे. प्रत्येकजण हॉटेलवाला काय करतोय, बोकडं आज एवढी कापली, आज तेवढी कापली, मग आणतायत कुठून, मग आपण सांभाळायला पण पाहिजे. मला वाटतं थोडंसं आत्ता मी लाईव्हमधून बंद व्हायला पाहिजे, कारण जे काही मूर्ख असत. Okay, Parbhani, now I am pursuing M B A and also graduate in B S Agri. Okay, भरपूर लोक करतात असं. आता सध्या शिक्षणाला महत्त्व आहे असं नाही म्हणत नाही, पण जॉब वरती सगळंच पॉसिबल नाही आहे. जे आजकाल जे अंगुठा छाप आहेत, ज्यांना बाबा अ ब क चो बोलता येत नाही, करता येत नाही, लिहिता येत नाही, ते आज मालक आहेत आणि त्यांच्या हाताखाली शिकलेले कामाला आहेत. त्यामुळे सध्या व्यवसाय खूप महत्त्वाचा आहे. अच्छा, मराठी आहे, परभणीतून आहे मी. ओके, तर विषय आता आपण वळूया बोकड पालन म्हटलो तसं. कारण आजकाल बोकडांना एवढी डिमांड आली आहे की मला वाटतं, मला कळतंय असं पाचशे साडेपाचशे रुपये किलो मटण होतं, आता सध्या आठशे रुपये किलो मटण झालेलं आहे. त्याच्यामुळं मटणाचे रेट वाढत चाललेत, पण कमी होत नाहीये सध्या. जर बोकड पालन करत असाल तर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट कमी आहे, पण शेडचं वगैरे इन्व्हेस्टमेंट भरपूर आहे. जर लहानसं जरी करायला गेलात तुम्ही तर जवळपास मला वाटतं एक दोन अडीच लाख रुपये तुम्हाला गुंतवणूक पडेल. एक लाख दीड लाख रुपये शेड जरी म्हटलं आणि फर्स्ट टायमरला जर तुम्ही एक लाख रुपयाचं जरी बोकड आणलं बोकड पालनासाठी, एक मी म्हणतो साडेपाच सहा हजार रुपये दरम्यान जर बोकड आणलं आणि तेच बोकड परत नऊ साडेनऊ दहा हजार रुपयाने जर विकलं तीन महिन्यामध्ये, पाच पाच महिन्याच्या आसपासचे बोकड आणायचे एक आठ नऊ किलो वजनाचे, आणि तेच परत पंधरा सोळा अठरा किलो झाले की विकून टाकायचे. ह्याच्यामध्ये प्रॉफिट राहतो कमीत कमी एक हजार ते दीड हजार रुपये प्रॉफिट आरामात राहतो एका बोकडामागे, खर्च जाऊन सगळा. त्यामुळं माझ्या पण सध्या डोक्यामध्ये प्लॅन चालू आहे की बाबा बोकड पालन आपण पण करायला पाहिजे शेळी पालनाबरोबर.
असा विषय. आणि सध्या बिटलमध्ये सावध राहा सगळेजण. बिटलमध्ये एवढे फसवा फसवीचे धंदे चालू आहेत भरपूर. ती दोन ते अडीच लाख कॅपॅसिटी इन्व्हेस्टमेंट झाली, पण नंतरचे काही सल्ले मिळतील का? हो, आवर्जून तुम्ही माझ्या जर गुंड-पाटील_गोट फार्म या इन्स्टा I डीवरती फोन केला असेल तर इथं माझा नंबर आहे, तुम्ही मला कॉल करू शकता. काय अडचणी वगैरे आल्या तर बऱ्यापैकी मी सॉल्व्ह केलेल्या आहेत. भरपूर लोकांचे कॉल येतात की माझी पिल्ला जुलाब टाकतात, माझी दहा दिवसाची पिल्लं आहेत, एक महिन्याची पिल्लं आहेत, परत नंतर दोन अडीच महिन्याची पिल्लं आहेत. तर काहीतरी सल्ले मागतात की बाबा असं करा. जर त्यांना मी ब बऱ्यापैकी तर देत नाही, पहिल्यांदा सांगतो की डॉक्टरांना दाखवा, पण ते म्हणतात की साहेब डॉक्टरांना दाखवून पण फरक पडला नाही. तर आपण जे आपल्या अनुभवातून जे गोळ्या औषध वगैरे आपण वापरलेले आहेत त्या गोळ्या औषधाचे आपण फोटो पाठवतो, किती प्रमाणात ते त्यांना व्हॉट्सअप करतो. तर मला बऱ्यापैकी लोकांचे कॉल आलेत माघारी की दादा किंवा साहेब तुम्ही जे औषध सांगितलं ते योग्य आहे आणि बऱ्यापैकी पिल्लांचं जे जुलाब वगैरे आहे ते कमी आलेलं आहे, असा विषय राहतो. त्यामुळं आपण सहकार्य करतो प्रत्येकाला, असं काही नाही. दिवसातून मला जवळपास सत्याऐंशी कॉल येतात, त्यामुळं सगळ्यात पहिलं जे कॉल करत असतील मला त्यांना मनापासून सॉरी, त्यांचा कॉल उचलला नसेल तर. शंभर टक्के मी कॉल उचलण्याचा प्रयत्न करतो, पण जर गाडीवरती कुठं ट्रॅव्हल करत असेल किंवा कुठल्या कामामध्ये बिझी असेल तर मला नंतर पण कॉल करणं होत नाही, कारण जवळपास तोपर्यंत पंचवीस तीस मिस कॉल येऊन गेलेले असतात. नक्कीच दादा मी कॉल करेन तुला, काही इन्फो आणि मार्गदर्शन पाहिजे मी करेल कॉल. ठीक आहे, एनी टाईम कधी, फक्त दहाच्या आधी करत जावा, कारण आता सध्या पण मला झोप आलेली आहे. पण तरी पण म्हटलं भरपूर दिवस झाला आपण इन्स इन्स्टाला तरी लाईव्ह जातोच बऱ्यापैकी मी, ज्यावेळेस मला आठवणीत येईल त्यावेळेस. इन्स्टावरती सध्या भरपूर लोकांचं प्रेम मिळतंय, सपोर्ट भेटतोय. जवळपास आपले चार हजार फॉलोअर्स मला वाटतं जसं मी काम करतोय एक दीड दोन महिन्यामध्येच, हे दोन महिन्यामध्ये तर माझे चार हजार कंप्लीट झाले आरामात. असंच सपोर्ट ठेवा सगळेजण. आणि आपले जे जुने व्हिडिओ आहेत शेळी पालनाविषयी ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, म्हणजे लोकांना समजेल की बिटलमध्ये सध्या लोक का वळालेत आणि बिटलची काय खासियत आहे. सध्या सगळ्यांचं ब्रीडिंग सेटअप तयार करायला चालू आहे, त्याच्यामुळं पिल्लांची संख्या, पिल्लांचे मार्केट जे आहे ते जास्त आहे आणि संख्या आहे ती कमी आहे, असा विषय आहे. तर अजून कोणाचे काय डाऊट्स असतील तर विचारा, नसेल आपण इथंच थांबू. थोडंसं जवळपास साडेनऊ वाजत आलेले आहेत.
जर कुणाचे डाऊट्स असतील तर एक तीस सेकंदामध्ये विचारा, मी प्रश्न उत्तर देईल. नसेल तर कुणाचे डाऊट नसतील तर सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. भेटू पुन्हा एखाद्या नवीन लाईव्ह सेक्शनमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. समजून घ्या थोडंसं, मला पण कंटाळा आलाय. बाहेरचं थोडंसं कार्यक्रम होता, बाहेर गेलेलो होतो. सगळ्यात महत्त्वाचं असा विषय आहे की आपल्या इन्स्टा I Dila follow करून ठेवा आणि पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला गाव भंडीशेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर इथं भव्य असं बिटलचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये खरेदी विक्री पण होणार आहे. खूप मोठं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बिटल मधले नामवंत व्यक्ती, नामवंत ब्रीडर्स, नामवंत शेळ्या ज्या तुम्हाला बघायला भेटतील. जवळपास शंभर दीडशे किलोपर्यंत वजनाच्या शेळ्या आहेत, त्या सुद्धा शेळ्या बघायला भेटतील तुम्हाला. तर आपल्याला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून ठेवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.